तिथे एकोणीसशे सहासष्टमध्ये तीनशे पन्नास लोकांसाठी राज्यपालांच्या नजरेखाली तप सेवा सुमिरनचे प्रयोग झाले. दोन हजार चौदामध्ये मध्य प्रदेश भोपाळ विधानसभेतसुद्धा असे प्रयोग झालेले आहेत. मात्र पुढे गाडी सरकवली नाही आणि म्हणून ती थांबली. आता पुढचं आपल्याला स्टेप गाठायची आहे आणि ते म्हणजे की हे आपलं विज्ञान भवन, यशदा, चित्तोडगड शिबिर, ठिकठिकाणी असे अवेअरनेस शिबिर घेऊन आता ही ज्योत जागृत ठेवणं आणि चर्चेमध्ये आणणं आवश्यक आहे. आपल्याला व्याधीमुक्त खेडे, व्याधीमुक्त तालुका, व्याधीमुक्त जिल्हा असं ही जी शासन यंत्रणा आहे यांच्यामार्फत हे प्रयत्न करावे लागतील. हा पॉईंट इथं मी नजरेस आणलेला आहे. कल्पना मांडलेली आहे की राजस्थानमध्ये अधिवेशन सुरू आहे, त्या ठिकाणी एक दिवसाचं अधिवेशनामध्ये अवेअरनेस कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्याच वेळेस संपूर्ण राज्यभर तप सेवा सुमिरन, आनंदीमा, बी व्ही चव्हाण, विश्वस्वरूपराय चौधरी, कालूभाई सावलिया यांचे नावं भलेही वेगळे असतील, <clears throat> natural diet वगैरे वगैरे, तर अशी शिबिरं राज्यभर पंधरवाडा आयोजित करण्यात यावा. एक हे सांगितलेला आहे रस्ता की जेव्हा राज्य सरकार असे रस्ते चालतील आणि त्याचे परिणाम जे आहे नीती आयोग, आरोग्य मंत्रालय, आयुष भवन, पंतप्रधान कार्यालय यांना नजरेस आणून पुढची वाटचाल चालायची आहे. आणि जेव्हा अठराशे छप्पनमध्ये सत्तावन्नमध्ये स्वप्न पाहिलं तशाच रीतीनं आपण पंधरा ऑगस्ट वीसशे सत्तेचाळीसला एक बलशाली, दवामुक्त, व्याधीमुक्त भारत माता ते नैसर्गिक आहारातून यशस्वी करू शकतो. सव्वीस जानेवारी पन्नासपर्यंत जगालासुद्धा व्याधीमुक्त, दवामुक्त करू शकतो. आणि राष्ट्रसंघामध्ये जसं एकोणतीस सप्टेंबर दोन हजारला गोयंका गुरुजींनी विपश्यनेवर आधारित भाषण दिलं होतं, तसेच विचार आपण राष्ट्रसंघामार्फत जगभर पसरवूया. शंभर वर्षापासून हे लोक निर्लसपणे संशोधन करत आहेत. कुठेतरी आता शासनाला आपण जागे करूया आणि आपल्या भारत मातेचं कल्याण करूया. पीटीचा एंड झालेला नाही तर डॉक्टर मंडळींनो, ही तुमच्या आत्म्यामध्ये ज्योत सुरू केलेली आहे. तुम्ही खूप अभ्यास करा, कारण शंभर वर्षापासून हा अभ्यास सुरू आहे. एका सुंदर पहाटेची अंधारा रात्रीनंतर एक सुंदर पहाट येईल, हा सकारात्मक विचार मनाशी ठेवू आणि निश्चितच बलशाली, दवामुक्त, व्याधीमुक्त भारतमातेची निर्मिती करूया. या कामाला लागूया. माझ्यासोबत जोराने म्हणा, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. जय हिंद, जय भारत.